साहेब, काय नेमका विषय आहे आणि काय आपला मागणी आहे?
आजच्या घटनेबाबत आमच्या कार्यकर्त्यांनी, राज कोळी झाले, नितीन कोळी झाले, यांनी मला कळवलं आणि मी तात्काळ या ठिकाणी भेट दिली पोलीस स्टेशनला आणि प्रत्यक्षदर्शी आमच्या कार्यकर्त्यांनी भेट दिल्यामुळे त्याप्रमाणे प्रथमदर्शी असं दिसून येते की गोमांस आहे आणि या प्रश्नी जो दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं मी पोलीस स्टेशनचे PI यांना विनंती केली आहे. आणि या संदर्भात आदरणीय आमदार राजमामा बोडे यांची चर्चा झाली आहे. खऱ्या अर्थानं जे प्रथमदर्शनी दिसत आहे, त्या ट्रकमध्ये दिसत होते गोमांसच दिसून येत आहे, परंतु या ठिकाणी जे ड्युटीला होते त्यांनी मान्य केले की आमच्या पश्चात हे गोमांस या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. यामुळे आम्ही जे SP साहेब असतील किंवा PI असतील यांना गुन्हा दाखल करण्यासंबंधी विनंती केली आहे. या संदर्भात सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले. बजरंग दलाचे कार्यकर्त्यांनी मला फोन करून सांगितले, या प्रकरणी आपण तात्काळ कारवाई करावी, जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून न निघण्याचं आदेश केलेले आहेत.
काय नेमका प्रकार आहे आणि काय मागणी आहे?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र. मी राजकोडी बजरंग दल गोरक्षक. मला सकाळी माहिती मिळाली की मास्टर कॉलनी, रामेश्वर कॉलनी इथे गोमांस महापालिकेच्या गाडीमध्ये भरून कचरा फॅक्टरीला ते पाठवते. त्यांनी गड्डं खोदलेलं होतं आणि त्या गड्ड्यामध्ये गोमांस बऱ्याचपैकी त्यांनी दाबलेलं होतं. आम्ही गोरक्षकांनी हे महापालिकेच्या गाडीमध्ये गोमांस पकडलं आणि गोमांस पकडून तिथं कचरा फॅक्टरीला जाऊन ते खड्ड्यामध्ये बघितलं, तिथंसुद्धा गोमांस, गोमातेचं मुंडकं वगैरे सगळं होतं. तिथले जे कर्मचारी आहे कचरा फॅक्टरीचे, यांनी ते गोमांस आम्ही जापर्यंत त्यांनी तिथं दाबून टाकलं आणि तिथले कर्मचारी यांनी आम्हाला जबाब द्यावा की यांना आदेश कोणी दिलेला आहे. काल बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ते बकरी ईद असल्यामुळे त्यांनी गोमांस कापले आणि आज ते गोमांस जे उरलेलं असेल ते गोमांस त्यांनी आज कचरा फॅक्टरी येथे ते दाबण्याचा प्रयत्न केला आहे. आम्हा गोरक्षकांना माहिती मिळाली, आम्ही तसंच आम्ही पोलीस डिपार्टमेंटची माहिती मदत घेऊन आम्ही ते गाडी पोलीस स्टेशनला आणलेली आहे. आणि यांना कोणते अधिकाऱ्यांनी, कोणते साहेबांनी यांना परमिशन दिलेली गोमांस महापालिकेची गाडी वाहतूक करायला, यांनी आम्हाला जबाब द्यावे, नाही तर आम्ही आंदोलन करण्याचा इशारा देऊ इच्छितो, गोरक्षक बजरंग दल म्हणून.
आपलं नाव?
राजकोडी.